आज आपण असे झेंडूचे फुलं बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी इथे स्लिप not घेऊन म्हणजे गाठ मारून घेऊ आणि 17 चेन करायचे. 2 3 4 5 अशा एकूण 17 चेन करते. 17 चेन झाल्यावर एक चेन सोडून त्याच्यानंतरच्या चेनमध्ये म्हणजे आधीच्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशिया करायचे. अशा पूर्ण मागच्या 16 चेनमध्ये हाफ डबल क्रोशिया करून घ्यायचे इथपर्यंत. तसं करून दाखवते. अशा सगळ्याच्या हाफ डबल क्रोशिया झाल्यावर इथे 2 चेन करायच्या आणि पलटवायचं. नंतर पुन्हा सगळ्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशिया करायचा. असा हाफ डबल क्रोशिया करून ह्या पण लाईन पूर्ण करू. ह्या हाफ डबल क्रोशिया करताना याच्या मागच्या चेनमध्ये करत आहे, म्हणजे मागच्या लूपमध्ये. हे बघा, हे पूर्ण झाल्यानंतर 3 चेन घ्यायच्या आणि हे पलटवायचं. पलटवल्यानंतर त्याच चेनमध्ये डबल क्रोशिया घ्यायचा. आधी हाफ डबल क्रोशिया घेत होतो तर डबल क्रोशिया, आणि त्याच्या पुढच्या ह्याच्यात पण 2 वेळा हाफ डबल क्रोशिया, म्हणजे प्रत्येक चेनमध्ये 2 वेळा डबल क्रोशिया घ्यायचा आहे. असे हे पूर्ण झाल्यावर 32 डबल crochet होतील, कारण आधीचे 16 होते आणि आता आपण प्रत्येक एका ह्याच्यात 2 घेत आहे, म्हणजे ते एकूण 32 होईल. पूर्ण झाल्यावर दाखवते. हे असे पूर्ण 32 डबल क्रोशिया झाले. त्यानंतर इथे चेन करून हा धागा कापून नंतर पुढे पिवळा धागा जोडायचा आहे.
आता पिवळा धागा जोडत आहे, सरळ साईडने जोडत आहे. आधी गाठ मारून घेतली आणि जोडले आहे. तर इथे 3 चेन करायच्या, पलटून घ्यायचं आणि त्याच ह्याच्यात डबल क्रोशिया करायचं. नंतर पुढच्या ह्याच्यात एक वेळा डबल क्रोशिया, त्याच्या पुढच्या ह्याच्यात 2 वेळा, म्हणजे एकदा एक वेळा आणि दुसऱ्यांदा 2 वेळा. बघा आता इथे एकदा झाला तर इथे दोनदा करू, त्याच्या पुढे एकदा, मग दोनदा, असे एक आड एक करत पूर्ण हे करायचं आहे. झाल्यावर दाखवते. हे बघा, असं मी एक आड एक डबल क्रोशिया करून घेतले. आता 8 वेळा चेन घ्यायचे आहे, 4 5 6 7 8 आणि हे पलटून घ्यायचं, त्याच ठिकाणी डबल क्रोशियाने जोडून घ्यायचं. पुन्हा 5 चेन करायच्या, 4 5, पुन्हा डबल क्रोशियाने त्याच ठिकाणी जोडून घ्यायचं, म्हणजे एका ह्याच्यात 2 पाकळ्या झाल्या. पुन्हा 5 चेन करायच्या, 3 4 5 आणि आता एका ह्याच्यात 2 झाल्यामुळे पुढच्या ह्याच्यात घेते आपण डबल क्रोशियाने जोडून घ्यायचं. पुन्हा 5 चेन करायच्या, 4 5, आता ह्याच्यात एकच झाले त्यामुळे इथेच डबल क्रोशियाने जोडून घ्यायचं. म्हणजे एका ह्याच्यात 2 2 पाकळ्या करून असं पूर्ण करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता पूर्ण मी पाकळ्या करून घेतल्या. आता शेवटच्या 12 ज्या चेन्स उरल्या आहेत त्यामध्ये आपण पाकळ्या नाही करणार आहे, त्यामध्ये आपण असे लूप्स घेऊन प्रत्येक याच्यामध्ये, म्हणजे याला आपण इनकम्प्लीट डबल क्रोशिया म्हणू शकतो, असे हुकवर लूप्स घ्यायचे आहेत फक्त. म्हणजे हा एक कळीचा भाग होईल, मधोमध जी कळी असते जी उमलायची असते त्यासारखं हे दिसणार आहे. तर हे मी एकूण पूर्ण 12 लूप्स घेते आणि मग आता सगळ्या लूप्सवरून एक वेळा असा धागा काढून घ्यायचा. हे बघा असा.
म्हणजे असं कळीसारखं झालं. आणि इथे आता एक चेन घेऊन गाठ मारून घ्यायची आणि हा धागा कापून घ्यायचा. सो हे आपलं फूल पूर्ण झालंच आहे. फक्त आता इथे असं गोल करून जोडून घ्यायचं, शिवून घ्यायचं हे गोल करून. असं पूर्ण टाईटली गुंडून घ्यायचं आणि तेव्हा इथे अशी मधात कळी दिसते, असं शिवून घ्यायचं इथे. हे शिवण्यासाठी मी साधाच धागा घेतला आहे, तुम्ही लोकरीचा पण घेऊ शकता. आणि हे असं इथून जोडून घ्यायचं, म्हणजे हे उकलणार नाही. असं पूर्ण फुल जोडून घेतलं आणि हा असा मागे नेऊन धागा कापून घ्या. एक दोन स्टिच आपण असे पण मारू शकतो. हे असं घट्ट दिसेल, उलकल नाही दिसणार. इथे आपण गाठ मारून घेऊ आणि हा धागा कापून घेऊ. अशा प्रकारे अगदी ओरिजिनल फुलासारखंच फुल दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे हे सुकतही नाही. आणि आपण सहसा सुकू नये म्हणून काय करतो, प्लास्टिकचे फुलं लावतो, पण त्याने काय होईल, कचरा होईल. जेव्हा केव्हा ते फेकू तेव्हा निसर्गात कचराच होईल ना, पण हे कचरा नाही होणार. हे आपण धुवून पण वापरू शकतो. तर बघा, हे पण सुंदर सणासुदीला सजावटीसाठी वापरू शकतो. आंब्याच्या पानाच्या तोरणात गुंफून पण हे दाराला लावू शकतो.
आंब्याच्या पानाचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे लगेचच, आणि त्याची लिंक पण याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामुळे ते पानेसुद्धा आपण करून सुंदर तोरण बनवू शकतो. तर हे फूल कसं वाटलं, छान वाटलं असेल तर लाईक करा. आणखीन crochetचे विणकाम करणारे तुमचे असतील त्यांना शेअर करा, ओळखीतले असेल त्यांना. नमस्कार.